वाई विधानसभा मतदारसंघात महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार विद्यमान आमदार मकरंद पाटील यांनी सुमारे बासष्ट हजार मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अरुणादेवी पिसाळ यांचा पराभव केला. आमदार मकरंद पाटील यांचा हा सलग चौथा विजय आहे. विजयानंतर गुलालाची उधळण व ब- फटाक्यांची आताशबाजी करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. वाई येथील सरकारी गोदामामध्ये सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. पहिला कल नऊच्या सुमारास आला. वाई विधानसभा मतदारसंघात पहिल्या फेरीपासूनच महायुतीचे उमेदवार मकरंद पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या अरुणादेवी पिसाळ यांच्यावर आघाडी घेतली होती. ती आघाडी कायम राखत चोवीस फेऱ्यामध्येही मकरंद पाटील यांनी आघाडी घेतली. खंडाळा तालुक्यातील पहिल्या सात फेऱ्यामध्ये मकरंद पाटील यांनी सुमारे दहा हजाराची आघाडी घेतली, तर त्यानंतर वाई येथील फेऱ्यामध्ये व ही आघाडी वाढतच गेली. महाबळेश्वर तालुक्यातही मकरंदाबांनी आघाडीच घेतली घेत दणदणीत विजय मिळवला. या विजयानंतर आमदार मकरंद पाटील म्हणाले की,
आनंद झाला, खूप आनंदाची गोष्ट आहे. लोकांनी मी केलेल्या कामावर, मी ठेवलेला जनसंपर्क, विरोधकांनी जरी टीका केली असली तरी सुद्धा लोकांनी माझं काम, संपर्क बघितला आणि त्यामुळं एवढ्या मोठ्या मताधिक्यानं मला लोकांनी विजयी केलं. त्याबद्दल वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यातील समस्त जनतेचे मी मनपूर्वक खूप खूप आभार मानतो. आणि ज्या विश्वासानं पुन्हा एकदा चौथ्यांदा तुम्ही मला विजयी केलं, निश्चितपणानं या मतदारसंघातले असणारे प्रश्न, जे काही प्रश्न शिल्लक आहेत ते प्रश्न भविष्यामध्ये शंभर टक्के मार्गी लावण्याचा प्रयत्न, किंबहुना ते मार्गी लावले जातील, हा विश्वास या विजयाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा समस्त जनतेला मनापासून मी धन्यवाद देतो.
आबा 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 जे मताधिक्य मिळालं त्याबाबत आपण समाधानी आहात?
समाधानी निश्चितपणाने आहे. मुळामध्ये महायुतीचा उमेदवार आहे. तिन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी माझं मनापासून काम केलं. तिन्ही म्हणजे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन पार्टी, मग ते आठवले गट असेल, जोगेंद्र कवाडे गट असेल आणि इतर मित्रपक्ष, या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझं चांगलं काम केलं म्हणून एवढा विजय मिळू शकला.
आबा, राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पहिलीच निवडणूक होती, कसं पाहता या निवडणुकीकडे?
निश्चितपणानं मलाही असं वाटत होतं की बाबा पक्ष आता फुटलेला आहे, या परिस्थितीमध्ये लोकांच्या मनामध्ये काय आहे, परंतु अखेर लोकांनी कौल मलाच दिला.
आबा कॅबिनेट, आबा कॅबिनेट मिळणार
नाही ते मी सांगू शकतो, ते काही माझ्या.
अखत्यारीतला विषय
आबा आबा खंडाळा तालुक्यामध्ये तुम्हाला मताधिक्य कमी झाले आणि तुमच्या विरोधात ऐंशी हजार मतं पडली, याबद्दल काय सांगाल?
नाही. ऐंशी हजार गेल्या वेळेला ब्याऐंशी हजार होती, त्याच्यापेक्षा या वेळेला एकोणऐंशी हजारच मिळाली, तीन हजार मतं कमीच झाली आणि माझी एक एकतीसची एक एकोणचाळीस झाली, त्यामुळं माझी मतं वाढली.
एवढ्या.
एक लाख एकतीस हजार मतं मिळून चव्वेचाळीस हजाराच्या फरकानं आलो. काम चांगलं खेळल्यामुळं एक लाख एकोणचाळीस हजारापेक्षा अधिक मतं मिळून आज एकसष्ट साडे एकसष्ट हजारांनी निवडून आलो. त्या कामाची पोचपावतीच म्हणायची नाही, याच्यापेक्षा दुसरं काय.